नमस्कार, आज आपण परफेक्ट डाळबाटी कशी बनवायची ती बघणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही डाळबाटी बनवली तर एकदम तुमची व्यवस्थित परफेक्ट अशी डाळबाटी बनली जाईल. हे बघा, लेअर पण खूप छान येतात आणि एकदम कुरकुरीत अशी डाळबाटी बनली जाते ही आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर तुम्ही नक्की करून बघा. बाटीचं पीठ मळून घेऊयात आपण. ह्या ठिकाणी मी गव्हाचे पीठ घेतलं आहे, घरी दळलेलं रवाळा असं गव्हाचं पीठ आहे हे. हे बघा, 3 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे मी. ओवा टाकणार आहोत आपण 1 चमचा. सोप आणि जिरे मी मिक्सरला फिरून घेतले होते ते टाकणार आहोत याच्यामध्ये. चवीपुरते मीठ घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. हळद टाकणार आहोत आपण, कलर खूप छान येतो आपल्या बाटीला हळदीने. आणि मोहन टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आता एकदम कडकडीत मोहन टाकलं आहे मी, 1 चमचा, मोठा चमचा घेतला होता. आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचे आहे अगोदर. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आणि थोडंसं थंड झालं की मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही डाळबाटी बनवली ते बघा, एकदम परफेक्ट असं पीठ बनलं जातं आपलं. हे बघा, आता पाणी घालून व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ पण नाही, घट्ट पण नाही, मिडियम असं पीठ मळायचं आहे आपल्याला. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं असं घट्ट असं पीठ मळायचं आहे. बघा, तुमच्याकडं चक्की नसेल आणि असं चक्कीत रवाळा असं दळलेलं पीठ नसेल तर तुम्ही रवा पण टाकू शकता. रेग्युलर गव्हाचं पीठ घ्या आणि त्याच्यात रवा टाका. 2 वाट्या पीठ आणि 1 वाटी रवा टाकला तरी चालेल, त्याने पण तुमची डाळबाटी एकदम परफेक्ट असं बनली जाईल. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आपलं बाटीचं पीठ आता एकदम परफेक्ट असं मळून झालं आहे. हे बघा, आता 20 मिनटं हे मी झाकून ठेवणार आहे आणि डाळ बनवायला घेऊयात. तुरीची डाळ घेतली आहे मी, मुगाची डाळ घ्यायची आहे आणि मसुराची डाळ, तिन्ही डाळी मिक्स घेतल्या आहेत. व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. हिंग टाकायचं आहे त्यामध्ये थोडासा चिमूटभर आणि हळद टाकणार आहोत.
आता ही कुकरला लावायची आहे. तोपर्यंत बघा डाळी बाटीचं पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. या ठिकाणी एकदम परफेक्ट असं पीठ भिजलेलं आहे आपलं. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पुन्हा पोळपोटावरती. बघा असा रोल बनवायचा आहे आणि याचे एकसारखे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. एकसारखे गोळे बनवायचे आहे, छोटा मोठा असा नाही बनवायचा, जेणेकरून आपली चपाती पुढं लाटून तर एकसारखी येईल. हे बघा माझे गोळे पूर्ण बनवून तयार आहेत. चपाती लाटून घेऊयात आपण ह्या ठिकाणी. आता चपाती लाटताना तुमची जर चपाती पोळपोटाला चिटकेत असेल तर तुम्ही सुकं पीठ पण वापरू शकता किंवा तेल पण लावू शकता खाली पोळपोटाला. माझी चपाती चिटकत नाही तर मी तसेच लाटून घेत आहे पीठ न वापरता. अशा प्रकारे व्यवस्थित चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. एकदम सोपी पद्धत आहे ही डाळबाटी बनवायची. तुम्ही अशा पद्धतीने जर डाळबाटी बनवली तर एकदम परफेक्ट अशी बनली जाईल आणि झटपट अशी बनली जाते ही डाळबाटी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. साईडला ठेवली आहे मी ती चपाती आणि दुसरी लाटून घेत आहे. हे बघा चपाती आपली लाटून तयार आहे. आता तूप लावून घेणार आहोत आपण चपातीला वरतून व्यवस्थित सगळीकडनं तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत व्यवस्थित तूप लावायचं आहे आणि वरतून पीठ टाकायचं आहे. सुक्कं पीठ टाकणार आहोत आपण आणि चपाती लाटलेली वरतून ठेवणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित चपाती ठेवून घ्यायची आहे आपल्याला. ह्या चपातीला पण तूप लावून घ्यायचं आहे वरतून. याने आपले लेअर खूप छान पडतात आपल्या बाटीला. अशा पद्धतीत जर तुम्ही बाटी बनवली तर एकदम अशी लेअर बांधतात बाटीला. आता व्यवस्थित आपल्याला रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. जास्त दाबायचं नाही, हळूहळू रोल बनवत बनवत जायचं आहे आपल्याला. तेव्हा व्यवस्थित रोल बनवून घ्यायचा आहे. मधोमध कट करायचा आहे आपल्याला हा रोल.
आणि व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे उंडा झाला पाहिजे त्याचा बाटीचा आपल्या, दाबून घ्यायचा आहे व्यवस्थित अशा प्रकारे. ह्या अशा पद्धतीत तुम्ही जर बाटी बनवली तर एकदम छान लेअर येतात त्या बाटीला. हे बघा, दुसरी पण मी बाटी बनवून दाखवत आहे. बघा, तूप लावून घेऊयात. चपाती रेडी आहे आपली. पीठ टाकायचं आहे, सेम प्रोसेस करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीत चपाती ठेवूया वरतून. तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, खूप छान लेअर येतात अशा पद्धतीने जर रोल बनवला तर. हे बघा, दिसायला खूप छान दिसते आपली बाटी. मधोमध कट करून घेणार आहोत आपण आता. हे बघा, मधोमध कट केले की दोन्ही साईडचे उंडे एकदम बाटीचे उंडे व्यवस्थित बनले जातात, आपल्याला एकसारखे दिसतात ते. बघा अशा पद्धतीने. हे बघा, आपले बाटीचे उंडे पूर्ण बनवून झाले आहेत. आता आपण स्टीम करून घेणार आहोत त्यांना. मी चाळणीला तूप लावून घेतलं होतं आणि त्याच्यात ठेवणार आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यात पण स्टीम करू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं चाळणीत ठेवून घेत आहे मी. टोपात पाणी ठेवलं होतं मी गरम व्हायला आणि 20 मिनटं वाफून घ्यायचे आहेत आता आपल्याला हे बाटीचे रोल. बघा 20 मिनटं झाले आहेत. हे बघा, सुरीच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे आपल्याला. हे बघा, सुरीला पीठ लागत नाही म्हणलं आपले बाटी व्यवस्थित स्टीम झालेली आहे. हे बघा, रेडी आहे आपली बाटी. आता डाळ बनवून घेऊयात. मॅश करून घ्यायची आहे डाळ व्यवस्थित.
मी तिखट डाळ बनवत आहे, तर तुम्ही साधी डाळ पण बनवू शकता या ठिकाणी. कढईत तेल टाकायचं आहे. 2 चमचा तेल घेतलं आहे मी. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत आपण. मोहरी तडतडली की लसूण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. कढीपत्त्याची पाने घेतली आहेत मी 4-5 आणि मोठा कांदा कापून घेतला आहे, एकदम बारीक चिरून घेतला आहे मी कांदा. मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. मीठ टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. कांद्यामध्ये मीठ टाकलं की कांदा व्यवस्थित परतला जातो, पटकन परतला जातो कांदा, त्याच्यामुळं कांद्यात अगोदरच मीठ टाकायचं असतं. अशा प्रकारे व्यवस्थित कलर चेंज होतोपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेव्हा कांद्याचा कलर चेंज झाला आहे, तर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता मी छोटा टोमॅटो कापून घेतला होता. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मसाला कमी जास्त करू शकता, कांदा टोमॅटो. टोमॅटो पण व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचा आहे आपल्याला या ठिकाणी. टोमॅटो पण व्यवस्थित शिजला गेला आहे. आता धना पावडर घ्यायची आहे 1 चमचा आपल्याला. कांदा लसूण घेतला आहे मी 1 चमचा आणि लाल तिखट टाकला आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. मिक्स करून घेऊया ते मसाला व्यवस्थित. आता आपण मॅश केलेले डाळ टाकणार आहोत वरतून. बघा, अशा प्रकारे डाळ टाकून घ्यायची आहे. पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी मी इथं तिखट डाळ बनवली आहे, तर तुम्ही ती ह्या ठिकाणी साधी डाळ पण बनवू शकता खायला. आम्हाला तिखट आवडतं तर मी तिखट डाळ बनवली आहे. बघा, डाळीला मस्त उकळी पण आली आहे आणि कलर पण खूप छान आला आहे. कोथिंबीर घालून घेऊयात आपण आता. आपली बाटीची डाळ तयार आहे. आता बाटी कापून घेऊयात. अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. बघा, थंड झाली आहे आपली बाटी. बघा किती सुंदर लेअर आले आहेत. बघा, अशा पद्धतीत कापून घेऊयात आपण. बघा, दुसरी पण बाटी कापून दाखवत आहे मी. बघा, एकदम मऊ आणि लेअर पण खूप छान आले आहेत.
सर्व बाटी कापून घेतल्या आहेत मी या ठिकाणी. आता तळून घेऊयात आपण. कोणी तुपात तळतं तर मी तेलात तळत आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तुपात पण तळू शकता तुम्ही. अशा पद्धतीत व्यवस्थित सोडून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीत तुम्ही बाटी बनवली तर एकदम छान बनली जाते आणि टेस्टला खूप छान लागते. हे बघा, कलर पण खूप सुंदर आला आहे आपल्या बाटीला आणि लेअर पण भरपूर पडले आहेत. हे बघा, मंदच गॅसवर तळून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त फास्ट गॅस नाही करायचा. हे बघा, अशा पद्धतीत तळून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर तळलं तर मग आतमध्ये कच्चीच राहिली जाईल. मंद गॅसवरच व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीत बाटी आपली तळून झाली आहे. हे बघा, तयार आहे आपली डाळ बाटी.